माझी गडबड धांदल झाली, लाली पावडर लावून आली, थांबा पोरीनं बाजारात. राधे थांब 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 राधे थांब, राधे थांब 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 राधे थांब, राधे थांब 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 राधे थांब, राधे थांब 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 राधे थांब.
अगे राधे,
काय ग मावशी?
अगं असं एवढ्या घाई गडबडीत मला बोलवायचं कारण तरी काय ग?
अगं मावशी, आम्हा पोरी पोरींचं की नाही बाजारात जायचा विचार आहे बघ.
काय ग? मग जा ना.
कसा जाणार?
का ग?
त्यासाठी तुझी तर गरज आहे ना.
म्हणजे माझी गरज आहे का ग?
होय.
अगं पोरींनो, मग बाजाराला जायची तुमची तयारी झाली ना ग?
झाले बघ मावशी.
मग एक काम करा, एक एक नंबर लावा.
काय करायचं? कशासाठी?
अगं तुम्ही काय घेतलंय काय घेतलंय ही बाजारची लोक विचारणार कुणाला?
तुला बघ.
अगं ते सांगायला नंबर लावा.
मावशी असं बोल ना.
मग तसंच.
बरं आई.
हा काय ग?
मावशी, मी की नाही घेतला छास.
अगं तू घेतलंस छान.
मावशी, मी की नाही घेतला छास.
अगं तू घेतलंस छान,
सांग, तुझ्यापेक्षा दिसते की नाही खास?
एकदम झक्कास. तुझ्यावर चाक पडाल हो मागा.
बाय चंद्रा, ग चंद्रा, वाट बघतायत तुझी पोरा दहा पंधरा.
बोल मावशी. बघू देत बघ.
होय बर, तू काय घे?
होय. अगं मावशी ते जाऊ दे, मला कशाला बोलवलीस ग?
हा, अगं तू काय घेतलंयस काय घेतलंयस सांगायला नको का ग?
सांगितलंच पाहिजे.
अगं सांगितलंच पाहिजे.
खरं सांगू?
अगं तू कधी सांगतेशी समोरची पोरा वाट बघताय.
ऐक तर मग.
हा, अगं तू घेतलंस ताक.
मावशी मी घेतलं ताक. मावशी मी घेतलं ताक.
अगं तू घेतलंस ताक.
आणि मावशी तू सगळ्यांसोबत जाऊन वाग.
काय ग? अगं ही पोरा वाट बघतायत मावशी कधी खाली वाकते. अगं मी वाकली तर मला ठेवतील काय?
अगं मावशी तसं नाही ग, पाया पडायला ग.
मग कसं पाया पडावाय व देवा सत्यनारायणाला वाचले.
होय.
झालं तुझं घेऊन हो माग. बाई तारा, अगं तारा, घाल सगळ्यांना भसा भसा वारा.
काय ग मावशी? मावशी तूच घाल बघ, मलाच गरम होते.
काय ग? का ग? तुझा कूलर बंद दिसतोय, चालू करून घे, गरमीचा दिवस आलाय.
मावशी काहीतरीच बोलू नकोस हा.
तू काय घेतलंय?
मावशी सांगायलाच पाहिजे बघ हा, नाहीतर म्हणशील परत.
अगं सांगायच पाहिजे. हा, नाही नाही परत काय नाही म्हणत, तू सांग.
मावशी मी घेतलाय खवा.
हा, अगं तू घेतलास खवा.
अगं मावशी मी घेतलाय खवा,
काय ग? अगं तू घेतलास खवा.
सांगा कोणा कोणाला हवा.
हात वर करा, कुणा कुणाला पाहिजे? ओय काय काय काय? हा खवा. बाय तुमचा खवा तुमच्या कस ठेवा आणि आता माग जावा. आज तू काय घेतलास?
मावशी ऐकतेस ना?
काय ग? अगं तू सांगितल्याशिवाय कशी ऐकणार?
ऐक आता.
हा हा, अगं तू घेतलं दही.
मावशी मी विकायला घेतलं दही.
काय ग?
मावशी मी विकायला घेतलं दही आणि मला विचारूच नको काही.
तू विकायला घेतलं दही. तुझ्या तोंडाला लागला कांदा म्हणते विचारू नका काही. हो आता मागे बाई, मरते मुरात ते पण. तर तू काय घेतलाय?
अगं मावशी मी घेतलंय ना लोणी.
काय ग?
अगं मावशी मी घेतलं लोणी
हो, तू घेतलास लोणी.
आणि माझ्याकडे पाहू नका कोणी.
भावानो डोला बंद करा, हिच्यावर चाक पडल. झाला तुझा? हो माग. बरं राधे, अगं तुम्ही पोरींनी काय काय घेतलंय काय नसलंय याची ओळख झालेली आहे बघा.
होय मावशी.
अगं वेळ न करता आपण निघूया काय ग बाजाराला?
थांब ग जरा मावशी, तुला एवढी कसली घाई लागले?
आता कशाला थांबायचं? अगं बघ ना, ऊन होतं आपल्याला निघायावंय.
थांब ग जरा मावशी.
हा काय?
मग पोरी पोरीने विचारलंस, पोरीने घेतलंच काय, नेसलंच काय, तू सांगितलं नाही.
होय विचारलं. हो होय.
तुम्हाला विचारलं काय ग?
मावशी, आम्हा पोरी पोरीने विचारलं, पोरीने घेतलं काय, नेसलं काय, तू सांगितलं नाहीस बघ.
हो. होय. होय. मी होय?
होय.
अगं पोरीनं आता मी म्हातारी.
कुठून दिसते?
मागून बघ काय विचारते, कुठून दिसते का? आता वयाच्या मानाने मी म्हातारी नाही.
बर, मग सांग आता लवकर.
हा? अगं पोरीनं मी आता म्हातारी, माझा कशात काय आणि फाटक्यात पाय, आणि माझ्या मालाला ते बांधावर बसलेलं म्हातारा तरी विचारतील काय? तरीच मग आजपासून बघताय.
तर सांगितलंच पाहिजे बघ.
पोरीनं सांगितलंच पाहिजे.
होय.
मी काय घेते? अगं सहा चार बोट, अंगठ्या एवढा मोठं.
बर. काय मावशी?
सहा चार बोट, अंगठ्या एवढा मोठं. खाली बघू नको, अंगठ्या वर आहे. अगं सहा चार बोट, अंगठ्या एवढं मोठं, आणि दिसाया आणि दिसाया लाल भडक साडी लाल आहे.
मावशी समजेल असं बोल ना.
काय तुला नाही समजला?
नाही बघ.
अगं पुरीनं तुम्हाला तरी समजला काय का?
नाही मावशी.
अगं तुम्हाला समजणारच नाही, कारण तुम्ही अजून लहान आहो.
का बरं? ए मावशी, आमच्या उंचीवर जाऊ नको.
काय ग? मी तुमच्या उंचीवर नाही, तुमच्या अकलीबद्दल बोलते. मी काय घेते? अगं सहा चार बोट, अंगठ्या एवढं मोठं आणि दिसाया लाल भडक, म्हणजे अशा माझ्या मालाचं नाव, अशा माझ्या मालाचं नाव आईस्क्रीम.
मावशी एवढंच सांगायला एवढा उशीर?
काय ग? कारण चोकोबार आहे. त्याला समजला?
होय.
मग पुरीनं निघायचं का ग?
चल तर जाऊयात.
जाऊया तर, चला तर मग.
देवानो, गोकुळच्या गवळणी थाट माट करून मथुरे निघाल्यात.
बोल पेंद्या. अरे पेंद्या, सोळा सहस्र एकशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मोठ्या जोमाने मधुरच्या बाजारी चाललाय.
बरोबर आहे देवा,
त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याचे काम मी तुमच्या सोपवत आहे.
पण देवा गवळणी सोळा सत्र आम्ही त्याने एखादा प्रश्न केला तर आम्ही काय उत्तर देणार?
अरे पेंद्या, हुकूम माझा आणि कायदा तुमचा.
बरोबर आहे.
एवढाच ना देवा.
होय, येतो आम्ही.
ठीक आहे, तुम्ही या.
या तुम्ही या.
आकड्या, अरे देवाने एक मोठी कामगिरी सांगितली आपल्याला.
काय म्हणतोय? म्हणजे देव बापाने कामगिरी सांगली आणि ती कोणती रे?
अरे आपल्याला कामगिरी सांगितली. अरे सोळा सतरा एकशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेला निघालाय, त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आपल्याला.
हा बरोबर आहे. आणि ही कामगिरी सांगितले कोणाला?
अरे आपणाला सांगितली.
मी तुला सांगितले.
अरे तुला म्हणजे तुला पण.
पण मला पण सोबत, मला वाटलं फक्त एकट्याला सांगितले.
अरे होय, एकट्याला कसं रे?
पण मी काय बोलतोय, कामगिरी करायची खरी आहे.
काय म्हणतोय मग?
त्या किती जणी आहेत?
अरे सोळा सहस्र आहे.
बरोबर आहे.
होय.
आपण किती जण आहोत?
अरे आपण दोघे जण आहोत.
आपल्या दोघांच्या झेपतील काय रे त्या?
का नाही जपणार?
कशा झेपतील?
अरे यांना घेऊन जाऊ ना,
अरे ह्यांना घेऊन जाव, पण कामाचे तर पाहिजेत ना.
असतील ना कामाचे.
हे कोण कामाचे दिसत नाही त्यातले.
नाही दिसत तुला?
मग माझ्या ओळखीचा म्हटलास ना तसा, हा माझा मुलगा आहे का नाही छोटा, हा बंडू.
मग तुझ्या ओळखीचा कोण आहे का? तुझा छोटा मुलगा. हा, तुझा बंडू.
हा तर माझ्या बंडूचा एक मित्र आहे.
त्याचा कोण आहे बंडू? तुझ्या बंडूचा एक मित्र आहे,
हा आणि तो काम करण्यात एक नंबर आहे, एकशे एक टक्का.
काम करणार, तुझी खात्री आहे?
अरे माझी खात्री आहे.
मग मी काय म्हणतोय, आपला झालाय उशीर, गवळणी पुढे निघून गेले, मग त्याला हाक मारून घेतोस का?
हा भरपूर झालाय, ते पण बरोबर आहे. आधी हाक मारून बघतो, त्याला सवय आहे कोणाची, काजू चोर, फणस चोर, आंबा चोर. आता इथं असला तर बरा आहे.
त्याला सांगून ठेव, इकडं दंड लागलेला आहे, कोणाच्या काजूला हात लावू नको.
हा काय बोलतोस?
हा मार, लगेच हाक मार.
आधी हाक मारून घेतो. अरे ए चोचऱ्या,
आकड्या, अरे तुझा आवाज त्या कोपऱ्यापर्यंत घुमला.
हा तिकडे पाठमारून गेला.
ते बघ ते बघ किचाडतायत कोण हाक मारतोय.
काय बोलतोस का?
अरे हा मी, अरे मी काय म्हणतोय, जरा हळू आवाज मार.
एवढा आवाज माझा मोठा आहे. काय म्हणतोय? म्हणजे हलू मारू, हलू मारतो, मला काय आहे, तू बोलशील तसा. अरे चोचऱ्या चोचऱ्या चोचऱ्या, झोपला का काय वाड्यात कोणाच्या? सवय काय आता बघतो परत एकदा हाक मारी ना मी.
अरे येईल ना एकदा हाक मार.
आता मला सारखा हाक मारायला कंटाळा तू.
चालेल चालेल.
अरे चोचऱ्या चोचऱ्या चोचऱ्या,
अरे कायले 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 पेंद्या, हा इकडे पूजेला आलोय.
अरे हाय कुठं? अरे पूजा राहू दे तिथं, पहिल्या इकडे ये,
हा आलो आलो
हा लवकर
मोठी कामगिरी आहे.
आलो.
मारायला पूजेला आता काय जायची गरज आहे?
लवकर बोलव. पूजेला मारा.
मी याला हा खायला गेला असेल, बाकी कामाचा नाही.
वाजले किती आता? नाही बरोबर आहे, लवकर बोल.
आधी हाक मारलाय तर गेलं. करे करे पेंद्या सुदामा, करे करे पेंद्या सुदामा, बोलवतोस मला,
ये
गाय माझी चुकली कपिला वर कराना.
करे करे पेन सुदामा, करे करे पेन सुदामा,
काय रे, अरे हा किती दिवसाला जेवला टाकून?
मी याला सोडणार. अरे हलतोयस का, हलतोयस का?
अरे काय झालं याला?
हम्म,
हो हो, ए बाबा तुला काय हवा? आकडे
तुझी नाडी आहे का?
ए ए काय
मी काय म्हणतोय, अरे तुला झाला काय हलायला मैलास आता?
काय होय काय काय
हा, आता माझ्या लक्षात आलं, हा येताना कुठेतरी वाटत झपाटलेला आहे. आता काय जायला मी काय म्हणतोय, माझ्या डोक्यात आयडिया आहे, काय घाबरू नका, अशा लोकांना पाच मिनिटात व्यवस्थित करतो मी.
काय करायचं? होय, अरे पण विचार लवकर, विचार लवकर.
मी काय बोल हा मी काय बोलतोय, देवानो कुठल्या गावातून आलात तुम्ही?
मी रे त्या पाचच्या वाड्याकडनं आलो.
मरायला आता मरायला आता पूजेला गेला होतास का नाही?
बापना तिकडे गेला होता पाठी. हा, अरे राग येतो देवाना, बोलू नको काहीतरी.
पूजेला गेला होता तर मरायला लोकांच्या वाड्यात कशाला जायचा?
हा
हा हा, आले होता आले हो, काय देवानो घ्याल आणि परत जागेवर जाऊन बसाल.
हा जाल.
मला रे चायनीज लागल.
बापसान चायनीज ठेवला नाही.
अरे बापरे,
मी काय बोलतोय, चायनीज मला जमत नाही, त्यामुळे मी तुम्हाला देऊ शकत नाही. दुसरा काय जमल?
दुसरं चिकन लॉलीपॉप झालं.
अरे याला चिकन घेऊ काय दिसतच नाही, एकच असं की नाही?
चायनीज चिकन लॉलीपॉप
काय हे बाबा, हे कोंबडा झाला का कोंबडा?
त्यांना भात लावतो. मी काय
अरे बापरे,
होय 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 येलो आम्हाला पण हलतो. मी काय बोलतोय, दुसरा एखादा काहीतरी देऊ काय हो? दुसरा घ्या नि जा. नाही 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 नाही, होय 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 करा. अहो एखादा काहीतरी दुसरा आयटम मागा.
अहो काहीतरी असेल ना.
दुसरं एक गाणं घ्या.
गाणं घ्या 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 गाणं. सजनी बाया देवा काना काना गेलं तो, ज्ञानबाई गोकुलामध्ये कृष्णा गेलं तो.
अहो थांबा.
मरायला आता
हा काय?
खाली कर, खाली कर बघू दे.
अहो हा एकदाच आहे.
एकदाच कर आता, आता एकदाच कर.
हा काय हे?
येताना डोक्यावर पडला होता का तुझा?
काय रे तोतऱ्या, इकडे आला की हात वर करीन, इकडे आले की पाय वर करीन, काय
मग मग काय विषय काय होता?
आमचा असा ठरला होता,
हा
कसा?
मी आलो की उभा करीन पाय,
हा काय पाय पाय मी यालाच मी घाबरलो केवढा.
आणि
आणि तो आला की ताट करीन.
ए मी यालाच हा बोलणार कधी?
आठ आठ आठ
मी घाबर मी काय म्हणतोय, मी याला तुला याला उशीर का रे झाला एवढा इथं?
अरे अगोदर सांग ना. हा ते राहू दे.
अरे काय सांगू तुला, अरे ती माझी गाय आहे ना गाय.
काय झाला? हा ह्याची बाय आहे ना बाय,
कुठं आहे
अरे मेला ना बाय नाही गाय,
गाय गाय हा म्हणतो बाय.
गाय? गाय
माझी गाय आहे ना, ह्या राणा रानात नाही ना, तुझ्या वाड्यात गेलेली.
तुझ्या गाईला काय झालं? हा म्हणजे तुझी गाय
त्याच्या
हो,
माझ्या वाड्यात आणि कशासाठी गेली रे?
वाड्यात.
मला काय माहित, मी गेलो तुझ्या पाटणा बघायला तर गाय वाड्यात गेलेली.
हा तू पाठोपाठ गेलास. हम्म
तर मी वाड्यात जवळ गेलो तर वाड्यात आवाज यायला लागला.
जवळ गेलास.
आवाज
कसला रे? वाड्यातून आवाज यायला लागला माझ्या?
हो हो,
ये येड्या, अरे येड्या पाखर चू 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 चू
मग
त्या बापसाची पाखरं वाढला होती काय? असं पाखराचा आवाज होतो.
कसा येतो?
मग चिमणी असेल एखादी.
तुला सांगितलं असता पण जाऊ दे.
मग असू दे.
मग कोण होता?
आवाज
अरे मला नाही माहित,
मग काय केलं?
हा आवाज यायला लागला, तू घाबरलास.
मी घाबरलो. आवाज कसा आला?
हम्म सावकाश सावकाश गेल्या वट येतील बाहेर. किती पण टाव टाव करतात. मग पुढे काय केलास तू बोल.
मी घाबरलो, मी अजून जवळ गेलो तर वाडा हलायला लागला.
तू घाबरलास, अजून जवळ गेलास.
वाडा? काय रे कसा वाडा बनवला?
अरे दोन हजार एकवीस ला चिरेबंदी बांधला, पाणी भरला होता म्हणून काहीतरी गडबड वेगळी झाली.
हल्ला कसा?
मग वाडा हलायला लागला. मग पुढे काय केलास?
घाबरलो, मी अजून जवळ गेलो, वाडा हलायला लागला, आवाज यायला लागला.
अजून जवळ गेलास. हा आवाज यायला लागला.
मी काय केला, गेलो वाड्याजवळ, घेतली काठी आणि हलूच जरा उघडला.
हम्म वाड्याजवळ गेलास, घेतली काठी, काय कशाला दरवाजा उघडला?
कडक ना हलू,
म्हणजे हॅलो हॅलो म्हणजे सावकाश आवाज यायला नको.
हा हलू जरा उघडला आणि वाड्यात बघतो तर काय,
हा पुढे काय झालं मग? हॅलो हॅलो हॅलो. हा काय रे?
काय
वासरू दूध पियत होता.
काय माणूस आहे. पण मी काय बोलतोय, वासरू दूध पियत होता बरोबर आहे, पण तुझी गाय माझ्या वासरासाठी तिकडनं आली म्हणजे तुझी गाय सर्वांना देते काय?
मग हा मग माझी काय सगळ्यांना देते दूध दूध
मी याला स बोलणार कधी?
दूध दूध
तुझे काय सगळ्यांना देते?
दूध देते ह्याची गाय सर्व.
दूध दूध पूर्ण बोल
अरे हो मी याला हो धीर घे. मी याला हा एवढा वाढवून ठेवला, तुला ऐकायला येतोय कानात?
ना. त्याला माझी तिथे तो लगेच येईल घ्यायला.
ते असू दे, ते बाजूला जाऊ दे. तुला इथं कशासाठी बोलवले माहितीये?
नाही.
ते ह्याला सांग काय ती आणि
ये बघ,
हा
हा हम्म
तुला का बोलवली?
हा येऊन गेले.
इथं देव येऊन गेले. देवाने एक मोठी कामगिरी सांगितली.
कोणती कामगिरी?
सोळा सहस्र एकशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेला निघाला.
हम्म
सावकाश बोल, सावकाश बोल.
का रे
एका श्वासात बोलायला गेला डायरेक्ट वर जाईल. भावपूर्ण श्रद्धांजली. शब्द आणि शब्द चावून चावून बोल,
बाबा, चावून बोल.
मला शब्द शब्द चावून चावून सांगतो.
याला चावून.
खाऊन बोलू नको.
नीट आहे. सोळा सहस्र
सोळा सहस्र
हा
एकशे आठ
एकशे आठ
हम्म
गोपिकांचा मेळा
गोपिकांचा मेळा
गोपी
थाटमाट करून मथुरा निघाला.
ताट करून मथुरेला निघाला.
काना खाली आवाज करीन कांडीची.
नाही
ताटमाट करून. तू का म्हणतो ताट करून?
ताट करून.
अरे ताटमाट म्हणजे शृंगार करून.
थाटमाट थाटमाट.
अच्छा, थाट माट करून.
हा
हा, तुला काय वाटला ताट करून? काना खाली कसं काय
ए ए वाकड्या, यांच्याकडे थाटमाट असा करतात.
सांग जरा ह्यांना, आपल्याकडे कसं आहे.
हमारे यहाँ ऐसा ही होता है,
हा हा
कैसा कैसा?
हमारे यहाँ ऐसा ही होता है. लेना है तो लो, नहीं तो छोड़ दो.
मग आले आले सोडलास तू मला.